परळी येथील विद्युत औष्णिक केंद्रासाठी सुधारणा करण्यासाठी नवीन संच बसवावा, नवीन सौर ऊर्जा वगैरे सगळे प्रकल्प राबवावेत, कारण की मोठ्या प्रमाणात तिथं बेकारी वाढलेली आहे, त्याचा बंदोबस्त केला पाहिजे वगैरे वगैरे अशा सगळ्या पद्धतीचं निवेदन, मागणी धनंजय मुंडे यांनी या आज संपलेल्या पावसाळी अधिवेशनात केली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांना जे काही उत्तर द्यायचं ते देऊन टाकलं. आता धनंजय मुंडे यांना जसं संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामध्ये सह आरोपी करावं अशी थेट मागणी करण्यात आली होती बीड मधल्या राजकारण्यांकडून, त्याच प्रकारे आता महादेव मुंडे यांच्या हत्येच्या प्रकरणामध्ये देखील धनंजय मुंडे यांना कशा पद्धतीने घेरता येईल त्या पद्धतीचं राजकारण हे सुरू झालेलं आहे. दोन महिन्यांचं मध्यंतर होतं आणि आता पुन्हा एकदा मैदानात उतरलेले आहेत खासदार बजरंग सोनवणे. त्याच्यानंतर विजय बांगर, बाळा बांगर, जे वाल्मिक कराडचे एकेकाळचे मित्र आणि आता एकमेकांचे कट्टर वैरी झालेले आहेत. जितेंद्र आव्हाड बोलत आहेत. एकूणच काय की धनंजय मुंडे यांना आता पुन्हा एकदा ध्यानाला बसावं लागणार आहे अशीच शक्यता आहे. त्यासंबंधी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. सुरुवातीला बघा, काल जशी आपण चर्चा केली की बीड जिल्ह्याचं राजकारण, मग तिथली गुंडगिरी, मग तिथलं ते राखेचं सगळं ते काळा बाजार, मग तिथून एकमेकांचे धंदे, मग कोण अमक्या राजकारण्यांनी तमक्या गुंडाला पोसायचं आणि त्याच्यातून मग आकार निर्माण होतात, मग प्रसंग मोठे बाका समोर येतात. जसं धनंजय मुंडे आज गोत्यात आलेले आहेत, मंत्रीपद गमवावं लागलेलं. धनंजय मुंडे केव्हा राजीनामा देणार, केव्हा राजीनामा देणार हे खूप महिने चाललं आणि अखेर त्यांची विकेट पडली. आता काय झालेलं आहे, आता महादेव मुंडे यांची जी क्रूर हत्या झाली त्या हत्येच्या संदर्भात आता बाळा बांगर हे नुसते प्रसार माध्यमांसमोर बोलत नाहीये, त्यांनी पोलिसांना जबाब देखील त्या पद्धतीचा दिलेला. सहा तास त्यांची चौकशी झाली, त्यांनी तो जबाब नोंदवला. हे सगळं गेल्या आठवड्यात घडलेलं आहे. पुन्हा विजय बांगर, बाळा बांगर हे प्रसार माध्यमांना वारंवार सांगत आहे. आता काल त्यांनी काय सांगितलेलं आहे की बेचाळीस असे गुंड आहेत की ज्यांना वाल्मिक कराडने जामीन मिळवून दिलेला आहे, म्हणजे त्यांना मोकाट सोडलेला आता त्या गुंडांना.
म्हणजे आता वाल्मिक कराडचे आहेत तरी किती गुंड हा प्रश्न पडतो. आता काल बोलल्याप्रमाणे बबन गीते हे देखील त्यामधले माहीर, त्यांचे किती असतील याचा हिशोब वेगळा. आणि आता बजरंग सोनवणे यांनी सांगितलेलं आहे की दोनशे च्या आसपास गुंड मोकाट आहेत. मग पोलीस काय करत आहेत वगैरे ते सगळं आता लोकांना आता चावून चोथा झालाय त्याचा की पोलीस काहीच करू शकत, कारण की ते कुणाच्या ना कुणाच्या आशीर्वादाने तिथं तळ ठोकून त्यांच्या बदल्या व्हायला तयार नाही. जसं आता सुरेश धस यांनी एक आरोप केलेला, काय आरोप केलेला, महादेव मुंडे यांच्या तपास कार्यामध्ये ज्यांचा पुढाकार होता ते सानप नावाचे अधिकारी, त्यांची त्याच वेळेला बदली करून टाकलेली. मग तृप्ती देसाई यांनी त्या सव्वीस अधिकाऱ्यांवर शंका व्यक्त केली होती, त्यांची यादी देखील त्यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयात दिलेली. काय झालेलं आहे? काही झालेलं नाही. आता नवनीत कावत जे आहेत ते मराठी आता छान बोलायला लागलेले आहेत, काम त्यांचं चांगलं आहे, त्यांच्याबद्दल कुणाचा आक्षेप नाहीये, परंतु ते ज्यांच्या भरोशावर काम करतायत त्यांच्यावर कोणाचा भरोसा नाही. खरं कारण हे आहे. मग आता हे सगळं घडत असताना धनंजय मुंडे यांचं का नाव आलेलं आहे पुन्हा ऐरणीवर? ही सगळी परिस्थिती असताना त्याचं कारण आहे, कारण की ज्ञानेश्वरी मुंडे ज्यांनी आपलं आयुष्य संपवण्याचा काल परवा प्रयत्न केला, त्यांनी थेट सांगून टाकलं की धनंजय मुंडे यांच्या बंगल्यावरून, त्यांच्या बंगल्यावर बसून वाल्मिक कराडने फोन केला होता की त्या आरोपींना सोडा. आता आपण ज्या अर्थी म्हणतोय की धनंजय मुंडे यांची पुन्हा राजकीय दृष्ट्या घेराबंदी आता ही होणार आहे, त्याचं कारण असं आहे, संतोष देशमुख यांच्या हत्येच्या संदर्भामध्ये ज्या वेळेला सुरेश धस हे सुरुवातीपासून आग ओकत होते, मग पुण्याच्या सभेमध्ये त्यांनी तो मुद्दा काढला होता की सातपुडा बंगला जो आहे, जो मंत्री म्हणून धनंजय मुंडे यांना मिळालेला होता, तिथं खंडणीच्या संदर्भात दोन तीन बैठका झालेल्या आहेत आणि त्या जर खोट्या ठरल्या तर मी राजकारण संन्यास घेईल असं सुरेश धस म्हणले. अर्थात ते तसं काही झालं नाही. धनंजय मुंडे यांचा या ना त्या प्रकारे कसलाही प्रत्यक्ष अप्रत्यक्ष त्या हत्येशी कुठलाही संबंध नसल्यामुळे त्यांना सह आरोपी करण्याचा प्रश्नच उद्भवत नाही असं सरकार सरकारकडून सांगण्यात आलं. म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीने सांगण्यात आलं. अजितदादा पवार यांनी सांगितलं, फडणवीसांनी सांगितलं, सगळ्यांनी तेच सांगितलं. आता काय झालेलं आहे, आता सरकारी वकील जे संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामध्ये सर बाजू लढवत आहे, वाल्मिक कराडला फासावर कसं लटकावलं जाईल, तोच कसा मुख्य आरोपी आहे, त्याची संपत्ती कशी जप्त केली पाहिजे, चार्ज फ्रेमिंग कसं केलं पाहिजे, हे मांडणारे उज्ज्वल निकम आता भारतीय जनता पार्टीच्या शिफारसीवरून राष्ट्रपती नियुक्त खासदार झालेले आहेत. आता ते किती वेळ देतील तो खटला चालवताना हा भाग आता वेगळा, पण ते देणार आहेत असं ते म्हणत आहेत. आणि त्यांच्याविषयी शंका व्यक्त केली जात होती. काय व्यक्त केली जात होती की ते लोकसभेला भारतीय जनता पार्टीच्या वतीने मुंबईमध्ये उभे होते, मग ते कसं काय नाही देणार. त्यावेळेला हे सगळं दोन्ही बाजूचं सगळं राजकारण त्यावेळेला सामाजिकदृष्ट्या वगैरे सगळं ते सरकार विरोधी प्रस्थापित विरोधी पेटलेलं होतं त्यावेळेला. हे सांगतोय मी यासाठी उज्ज्वल निकम यांचं किंवा वाल्मिक कराड याचा जो खटला सुरू आहे, कारण की विजय बांगर याचं म्हणणं असं आहे की वाल्मिक कराडचं त्या खटल्यामध्ये काय होईल ते होईल, त्या खटल्याचा नेमका काय निकाल लागेल, पुढं काय होईल, हे सगळं अजून आता ते न्यायालयालाच माहिती. त्याच्यामुळे त्या न्यायालयाच्या निकालासंबंधी फार काही तर्क मांडता येत. मग आता वाल्मिक कराड जर त्या ज्या गुन्ह्यामध्ये त्याच्यावर खटला चालू आहे आणि एवढा मोठा वकील त्याच्या विरुद्ध लढतोय, अशा परिस्थितीमध्ये वाल्मिक कराड जर त्याच्या गुंडांना जामीन मिळवून देतोय, म्हणजे जामीन मिळवून देणं याचा अर्थ काय, वकील देणं आहे, वकिलाची फी देणं आहे, पुन्हा पोलिसांनी काय भूमिका घ्यायची आहे त्या अमुक अमुक गुंडाच्या संदर्भात, न्यायालयामध्ये काय करायचं आहे, त्याचा पोलीस जबाब कुठल्या प्रकारे नोंदवला गेलेला आहे, प्रत्यक्षात त्याला जामीन कसा मिळेल हे कसं बघायचं आहे, हे सगळे ऍडजस्ट करण्यासाठी वाल्मिक कराडनी सगळ्या पोलिसांना ती रसद दिलेली, याचा सरळ सरळ अर्थ तो तसा निघतो. आणि म्हणून वाल्मिक कराडला त्या कारागृहामधून हटवलं पाहिजे अशी मागणी केली जाते. मग आता वाल्मिक कराड हे आका आहेत, मग ह्या आकाचे आका कोण आहेत, मास्टर माइंड कोण आहेत, असं सुरेश धस वगैरे हे सगळे कोणी म्हटलेलं आहे, काय आरोप केलेला आहे, तो तो धनंजय मुंडे यांच्यावर, की धनंजय मुंडे यांचा वाल्मिक कराडला अजूनही अजूनही पूर्ण पाठिंबा आहे, आशीर्वाद आहे. त्याच्यामुळं वाल्मिक कराड बिनधास्तपणे बीडलाच कारागृहामध्ये व्यवस्थित आहे ना, त्याला पुण्याला किंवा मुंबईला आर्थर रोडमध्ये आहे किंवा पुण्याच्या येरवडा जेलमध्ये त्याला कोणी नेऊ शकत नाही. तो इथं मस्त त्याचं साम्राज्य वाढवतोय, त्याला सगळ्या प्रकारच्या सुविधा मिळतात, हे सगळं होत आहे. मग जर धनंजय मुंडे त्याला सांभाळत आहेत, मग आता आणि तो खटला मार्गी लागलेला आहे, अशा परिस्थितीमध्ये ज्या वेळेला खासदार सुप्रिया सुळे, नंतर जितेंद्र आव्हाड, संदीप क्षीरसागर, आता बजरंग सोनवणे हे यांनी या दोन्ही कुटुंबाच्या भेटी घेतल्या. म्हणजे देशमुख कुटुंबालाही ते भेटले होते, आता बजरंग सोनवणे हे जे बीड जिल्ह्यातले वगैरे ते आहेत तर ते, ते नेहमीच भेटीगाठी घेतात, जसं काल ते ज्ञानेश्वरी मुंडे यांना भेटले भेटलेत.
मग खासदार सुप्रिया सुळे यांनी देखील चौकशी केली ज्ञानेश्वरी मुंडेंची, त्यांना भ्रमणध्वनी केला की तब्येतीची काळजी घ्या, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. आणि मग बजरंग सोनवणे त्यांना पक्षाचा आदेश म्हणून त्यांनी काय केलेलं आहे, धनंजय मुंडे यांच्या संबंधी किंवा न्याय ज्ञानेश्वरी मुंडे यांना न्याय देण्याच्या दृष्टीने किंवा महादेव मुंडे यांच्या हत्या ज्यांनी केलेली आहे त्यांना अद्दल घडवण्याच्या दृष्टीने आता संसदेमध्ये हा प्रश्न विचारला. आणि ते असं म्हटले मी दोन महिने शांत होतो वगैरे वगैरे, ते असं ते बोललेले. आता एकूण काय याचं की धनंजय मुंडे विरुद्ध सुरेश, धनंजय मुंडे विरुद्ध बजरंग सोनवणे, धनंजय मुंडे विरुद्ध संदीप क्षीरसागर हे पुन्हा एकदा चालू झालेलं आहे. आणि मग जसं ते उमा किरण ती संस्था, मग ते विजय पवार आणि मग ते त्यांचं कोण खाटोकर, प्रशांत खाटोकर, त्यांना आता काल परवा जामीन मिळालेला आहे. त्यांना वरद हस्त कोणाचा, त्यांनी गप्पा कोणाशी मारलेला आहे, तर त्या संदीप क्षीरसागरांशी मारलेला आहे, असं धनंजय मुंडे यांनी आरोप केलेला आहे. म्हणजे हे असं ते सगळं चालू झालेलं आहे. मग धनंजय मुंडे आता यांच्यावर पुन्हा एकदा राजकीय दृष्ट्या नवीन बालंट येऊ पाहत आहेत आणि त्याला ते कसं सामोरं जातात, नवीन नवीन अजून काय बीड जिल्ह्यामध्ये म्हणजे बघायला मिळतंय हेच आता बघायचं. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.